कविता पहिली, भारतमाता. प्रियतम आमुची भारतमाता, आम्ही सारी तिची मुले. रंग वेगळे, गंध वेगळे, तरी येथील सर्व फुले. प्रिय आम्हाला येथील माती, प्रिय हे पाणी झुळझुळते. प्रियकर ही डुलणारी शेते, प्रिय हे वारे सळसळते. प्रियतम आमुचा धवल हिमालय, बघे बिडाया जो गगना. प्रियतम आमुचे सह्य विंध्य हे, प्रियतम या गंगा जमुना. मानव सारे समान असती, शिकवण ही जगतास दिली. या मातेची मुले सद्गुणी, सर्व जगाला प्रिय झाली. प्रियतम आमुची भारतमाता, वंदन आम्ही तिला करू. या मातेची मुले लाडकी, सदा तिचा ध्वज उंच धरू. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.